या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिर संस्थांच्या वतीनं काय काय उपक्रम राबवले जातात?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेचं महत्त्व आणि त्यामध्ये स्वामी समर्थ म्हटल्यानंतर गुरूंचे गुरु आणि ब्रह्मांडाचे नायक अशी अशी स्वामी समर्थांना समजले जाते. आणि त्याचाच एक भाग म्हणून श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर हे लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. आणि या श्रद्धास्थानामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होत असतो. आणि स्वामी भक्तांचं दर्शन सुलभ होण्यासाठी पहाटे दोन वाजता हे मंदिर पहिल्यांदाच उघडण्यात आलेलं आहे. चोवीस तासापैकी बावीस तास मंदिर आजच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुरू ठेवण्यात आलेलं आहे भक्तांसाठी सोयीसाठी. आणि दोन वाजता उघडल्यानंतर चार वाजता काकड आरती करण्यात आलेली, जी काकड आरती दररोजची काकड आरती पहाटे पाच वाजता असते, ती चार वाजता करून त्यानंतर स्वामी भक्तांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. आणि दुपारची आताची नैवेद्य आरती साडे अकरा वाजता असते, ती साडे दहा वाजता होऊन पुन्हा भाविकांसाठी हे दर्शनासाठी खुलं करण्यात येईल. आणि आज गुरुवार असल्यामुळं मंदिरामध्ये दर गुरुवारी पालखी सोहळ्याचा उत्सव मंदिरातल्या मंदिरात असतो, तो रात्री दहा आठ ते दहा या वेळेमध्ये असतो. पण स्वामी भक्तांचं दर्शन सुलभ होण्यासाठी तो पालखी सोहळा संध्याकाळी सात वाजता होऊन साधारणतः एक तासाभरामध्ये पालखी सोहळा आणि शेजारती होऊन पुन्हा स्वामी भक्तांना दर्शन खुलं करण्यात येईल आणि रात्री बारापर्यंत हे दर्शन सुरू राहील. आणि स्वामी भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये, पावसाचे दिवस असल्यामुळे पत्र्याचं शेड वगैरे मारण्यात आलेलं आहे, शामियाना उभा करण्यात आलेला आहे, येण्या जाण्यासाठी एक रस्ता करण्यात आलेला आहे, पिण्याची पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. दर्शन रांगे दर्शनासाठी पुरुष आणि महिला वेगवेगळ्या रांगेतून सोडण्यात येत आहेत. त्यामुळे स्वामी भक्तातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून गेल्या अनेक वर्षापासून गर्दी ही गुरुपौर्णिमा असेल, प्रत्येक त्रिपुरारी पौर्णिमा असेल, स्वामी समर्थांचा उत्सव म्हणजे पुण्यतिथी उत्सव असेल, प्रकट दिन असेल, या दिवशी होत असते. आणि त्या अनुषंगानं श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान असेल, देवस्थानचे सर्व सेवेकरी असतील, पोलीस प्रशासन असेल, त्यांच्या सर्व सहकार्याने हे सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे. तसेच सर्व स्वामी भक्तांसाठी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या महेंद्रगिरी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये भोजन महाप्रसादाची देखील सोय करण्यात आलेली आहे. तरी या सर्व सेवा आणि उपक्रमाचा लाभ स्वामी भक्तांनी घेऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. मी खूप वर्षांपासून इथे येण्याचं वाट बघत होती, पण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी इथे आली आहे. मला खूप खूप छान वाटतं. मी मुंबईहून आली आहे आणि अचानक मी जे ठरलं आणि अचानक आले. अशीच यांची कृपा असावी की दर महिन्याला इथे येईल. बस.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिले तर स्वामींना दर्शनासाठी इथपर्यंत आणल्याबद्दल धन्यवाद, कारण खरोखर मला त्यांनी इथपर्यंत आणून दिलं तेच माझ्यासाठी आहे. मी तिथेच दर्शनाला, मला स्वामींचं दर्शन झाल्यासारखं झालंय. मी खूप धन्यवाद देते स्वामींना की त्यांनी मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी इथे मठामध्ये दर्शनाला बोलावलंय.
एक तास झाला आम्हाला, एक दीड तास झाला आम्हाला.
दीड तास झाला, दीड तास.
दीड तास तरी झाला आम्हाला.
काय नाही, आम्हाला सुखी ठेवावं,
सर्व सर्व
स्वामींकडे मागणी मागायची
आमचं कुटुंब
काही दिलंय
गरज नाही, स्वामी
सुखी ठेवावं,
स्वामींनी,
पूर्ण करतात.
सगळं स्वामी करतात.
सगळं काही दिलेलं आहे. फक्त त्यांच्या स्तुतीमध्ये ठेवावं अशी अपेक्षा आहे बस.
स्वामींच्या मनात असते
मनात
हा, स्वामी सगळं
तेच घडतं,
हा
देतात आम्हाला. आम्ही आम्हाला येण्याचं माहिती पण नव्हतं, पण स्वामींनी आम्हाला
न मागता सगळं देतात.
आम्हाला
कसं आणलंय आम्हाला आम्हाला माहिती आहे. आम्ही जॉब करणाऱ्या बायका आहोत आणि लिटरली आमची एका रात्रीमध्ये कन्फर्म तिकीट झाली आहे. ते आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
हा खूप महत्वाचं आहे खरोखर.
आणि आम्ही स्वामींना मानतो.
आम्ही
मी आता दोन वर्षातून येते, पण मला कधी असं वाटलं नाही की गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी मला दर्शन देतील.
दर्शन.
मी खूप खूप त्यांची ऋणी आहे, खूप. मी एवढंच सांगू शकते, मी स्वामींना खूप मानते, खूप म्हणजे खूप मनापासून.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि ह्या ज्या माझ्या मैत्रिणी आल्यात, ह्या दोघींचा पहिल्याच वेळ पहिलीच वेळ आहे इथे अक्कलकोटला येण्याची.
मी सुद्धा पहिल्यांदाच आले.
आम्ही नेहमी येतो, पण आज जो योगायोग आलाय तो कधी विसरू नाही शकत.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.